नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. आवाज महामुंबईचा काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी निवेदिका सौ माधवी खेबुडकर आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, कवी डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्य सुरभी मालिकेतील कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. कॉलेज व शाळेतील मुलांच्या भावभावना व विचारांना अनुसरून कवितेच्या शेवटी एक सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न या कवितेतून कवीने केलेला आहे. कवितेचं शीर्षक आहे फू बाई फू. फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. सर म्हणतात वर्गामध्ये शांत तुम्ही बसा, सर म्हणतात वर्गामध्ये शांत तुम्ही बसा, पोरं म्हणतात सगळ्यांनी दात काढून हसा न फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. सर म्हणतात सगळे तुम्ही अभ्यासाला बसा, सर म्हणतात सगळे तुम्ही अभ्यासाला बसा, पोरं म्हणतात सगळे आता कट्ट्यावर बसा न फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. सर म्हणतात दररोज आपण एक्स्ट्रा लेक्चर घेऊ, सर म्हणतात दररोज आपण एक्स्ट्रा लेक्चर घेऊ, आपण मात्र दोन तास उशिरानं येऊन फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. सर म्हणतात पहाटे लवकर प्रार्थनेला यावे, सर म्हणतात पहाटे लवकर प्रार्थनेला यावे, आपण मात्र कोपऱ्यावरती बिड्या फुकत राहावे न फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र तू. आई म्हणते बाल्या आमचा शाळेमध्ये जात, आई म्हणते बाल्या आमचा शाळेमध्ये जात, बाल्या इकडं पोरीवरती लव लेटर लिहितन फुगडी फू फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. बहीण म्हणते दादा माझा झक्क इंग्लिश बोलतय, बहीण म्हणते दादा माझा झक्क इंग्लिश बोलतय, दादा इकडं आई माई मोठ्या शिव्या देतय न फुगडी फू फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. बाप म्हणतो पोऱ्या आमचा मोठा डॉक्टर होईल, बाप म्हणतो पोऱ्या आमचा मोठा डॉक्टर होईल, पोऱ्या इकडं हातामध्ये सुऱ्या काट्या घेईन फुगडी फू फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. अहो पण दाद्याचं भविष्य काय? दाद्या जेव्हा कॉलेज सोडून जगामध्ये जाईल, दाद्या जेव्हा कॉलेज सोडून जगामध्ये जाईल, तेव्हा मात्र दुनियेच्या चांगल्या लाथा खाईल न फुगडी फू फू बाई फू फुगडी.